महिन्यापासून प्रश्न निर्माण झालेला आहे या गावाला कमी दाबाने विद्युत पुरवठा केला जातोय त्यामुळं गावामध्ये पिण्याची पाण्याची सध्या टंचाई निर्माण झालेली आहे पाणी मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे तर काय नेमका काय प्रकार झालाय हा काय झाले नेमका प्रकार असा आहे की एक दोन महिने झाले एकतर म्हणजे आता आमचं समजा जे लेबर आहे गावातलं घाटेवाडीतलं तर ते लेबर कारखान्याला गेले आता गावात जर परिस्थिती पाहिली तर तिथं त्या ठिकाणी वयस्कर माणसं आणि वयस्कर माणसं असल्यामुळं आज पाणी मोटरसुद्धा मोटर सुद्धा आमची चालत नाही आणि पाणी पुरवठ्याची मोटर चालत नसल्यामुळं आज पियाला पाणी एक महिना झाला आम्हाला पियाला पाणी नाही बाकी शेतीचा तो प्रश्न अलग आहे पण हा पाण्याचा पिण्याचा पाण्याचा गंभीर आहे आमचा महिन्यापासून तुम्ही तक्रार केली नाही का संबंधित अधिकाऱ्याला आम्ही त्या जो वायरमॅन आहे त्याला आम्ही संपर्क करतोय तो फोन उचलत नाहीये तो आम्हाला म्हणजे व्यवस्थित सांगत नाही कुठं काय घोटाळा झाला काय झाले आम्हाला काही त्याचं म्हणजे त्याचा रिस्पॉन्स अजिबात नाही कोण आहे नाह वायरमॅन तुम्हाला घोळवे म्हणून आहे नाही म्हणलं तुम्ही इथं वरिष्ठांना काही त्याच्याविषयी बोललात का वरिष्ठांना आम्ही समजा फोनवर झालं तर बोलणं पण आज आम्ही लिखित निवेदनासंग आमची त्यांच्या सोबत चर्चा झालेली आहे आज निवेदन दिले का देणार आता निवेदन द्यायला लागलो नाही कोणाची भेट झाली आपली इथं उप अभियंता जे आहे सय्यद साहेब काय काय बोलले साहेब काय तुमच्याशी बोलणं झालं मग साहेबांना त्यांना फोन करून सांगितलंय किंवा ते जे काय समजा सप्लाय आहे कसं जोडून ते काय ते तुकडे काय असतं त्यांची त्यांना ते विषय माहिती असेल ते जोडून व्यवस्थित हे करण्यासाठी त्यांनी मग सांगितलं त्या गोळवे सरांना काय म्हणले मग आता तर ते करतो म्हणले तर असंच आम्हाला आश्वासन दिलेलं आहे पण तरी आता त्यांना असं सांगितलं किंवा तुमचं लेखी म्हणणं आम्हाला देऊन टाका म्हणजे आता एका महिन्यामध्ये लाईट नसल्यामुळे आता होईल का अशी अपेक्षा आहे का तुम्हाला त्यांच्या ह्याच्यावर आहे थोडा विश्वास ते करतील असं वाटते शेतातल्या पाण्याच्या मोटारी वगैरे चालतात का मग चालत नाही काय कुणी राजकीय व्यक्ती वगैरे कोणी इथले बाकीच्या लोकांनी तुम्हाला काही कुणाला भेटलं नाहीत का तुम्ही आणखी कोणाला नाही भेटणार ना मग आता काय तुमचं म्हणणं यांनी जर नाही प्रश्न सोडवला तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची पुढची अशी की समजा आम्ही आता यांच्या ह्याच्यावर समजा एक दिवस दोन दिवस वाट बघू नसेल तर आम्ही आमच्या आंदोलनाला किंवा उपोषण म्हणा काही आम्ही आमचं म्हणजे पुढचा जी मार्ग आहे कार्यकारी अभियंता असेल किंवा त्यांचा मुख्य अभियंता लातूरचा विभाग असेल तिथपर्यंत आम्ही पाठपुरावा करू आणि आंदोलन सुद्धा म्हणजे उपोषणसुद्धा करण्याची आमची तयारी आहे महाराष्ट्र आवाज महाराष्ट्र